नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिजन क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत BDS प्रश्नपत्रिका संच 2010 यामधील मागचे प्रश्न आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. 31 प्रश्न काहीतरी आपले झाले होते. आज आपण 32पासून 50पर्यंतचे प्रश्न पाहणार आहोत. चल बघूया. 32वा प्रश्न, 6784 ही संख्या अक्षरात लिहा. म्हणजे ती संख्या आपण अक्षरात शोधायची आहे. पहिला ऑप्शन आहे 6748, 6704, 6084 आणि यापैकी नाही. चार अंकी संख्या आहे, म्हणजेच नक्की आपली कोणती संख्या असणार आहे? 6748 आहे का? नाही आहे. दुसरी बघा 6084 नाहीच आहे. तिसरी 6704, 6704 म्हणजे इथं 0 आहे का? नाही आहे. म्हणजे यापैकी आपले कोणतंच उत्तर नसणार आहे, ऑप्शन क्रमांक 4. 33वा प्रश्न आहे, 756 ही संख्या अंकात लिहा म्हटले. 700 म्हटले म्हणजे 3 अंकी आहे. इथं आपल्याला बाकीचे 3 ऑप्शन ही 4 अंकी, 4 अंकी आणि ही 5 अंकी दिलेली आहे. म्हणजे आपला 3 अंकाचा डायरेक्ट आपण इथं शोधू शकतो आणि 756 हीच संख्या आपली बरोबर आहे. 34वा प्रश्न आहे, अनुजाला 41 रुपयाचा स्कार्फ घ्यावायचा आहे. जर तिच्याकडे 25 रुपये असतील तर तिला अजून किती रुपये लागतील म्हटले. असा प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेत झाला होता आपला. बघू, अनुजाला किती रुपयेचा? 41 रुपयाचा स्कार्फ घ्यायचा आहे. तिच्याकडे काय आहे? 25 रुपये. आणखी किती रुपये पण लागणार हे काढण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. 41मधून 15 वजा करायचे आहेत. 11मधून 5 गेले, राहिले 6. ह्याच्या आपण 1 देणार. 4मधून 3 गेले, राहिले 1. म्हणजे आणखी 16 रुपये तिच्याकडं पाहिजेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हा आपला बरोबर असणार आहे. 35वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या 97 या संख्येतून वजा केली असता उत्तर 40 येईल? अशा प्रश्नामध्ये आपण काय करणार? 97मधून दिलेले ऑप्शन आपण वजा करत जायचं. पहिला ऑप्शन आहे आपला 50, म्हणजे 97मधून जर 50 वजा केलं तर आपलं 40 उत्तर येतं का हे पाहायचं आहे. 7मधून 0 गेले, राहिले 7. 9मधून 5 गेले, राहिले 4. 47 हे आपलं उत्तर चुकीचं आहे. परत दुसरा ऑप्शन बघू आपण, 97 वजा 67. दुसरा ऑप्शन घेतला मी. 7मधून 7 गेले, राहिले 0. 9मधून 6 गेले, राहिले 3. 30 हा पण ऑप्शन आपला येत नाही. तिसरा बघू आपण, 97मधून 57, 7मधून 7 गेले 0, 9मधून 5 गेले 40. म्हणजे ऑप्शन क्रमांक आपला 3 नंबर, 57 ही संख्या वजा केली तर आपलं उत्तर 40 हे येतं. पुढचा प्रश्न आहे, 80 गुणिले 6 बरोबर 480. दिलेल्या उदाहरणात खालीलपैकी कोणती संख्या गुणाकार आहे? आपल्याला हे माहीत पाहिजे. पहिला हा काय असतं, 80 म्हणजे हे आपण उभी मांडणी करून दाखवल्यावर तुमच्या लक्षातच येईल. 80 गुणिले 6, उत्तर किती आलं आपलं? 480. म्हणजे हे काय असतं, 80 हे आपलं गुण्य असतं आणि 6 हे आपलं गुणक असतं आणि येणारं उत्तर म्हणजे आपला हा गुणाकार असतो.
ज्या संख्येने गुणायचा आहे तो गुणक पहिला असणार आहे गुण्य, ज्या संख्येला गुणायचा आहे ते गुण्य आणि ज्या संख्येने गुणायचं आहे तो गुणक, आणि ज्याचा उत्तर येतं आपलं ह्या दोन्ही संख्येचा गुणाकार हा आपला 480 येते. म्हणजे या उदाहरणात संख्या कोणती संख्या गुणाकार असणार आहे 480, ऑप्शन क्रमांक 3. 37वा बघा, 61 ते 71मध्ये एकूण किती समसंख्या आहेत विचारले. समसंख्या आपण लिहून काढू. 61 ते 71मध्ये यांच्यामध्ये हा शब्द असेल तर आपण त्यांच्या मधल्या संख्या काढायच्या आहेत. मग 61 हा येत नाही, 61पासून धरलं तर आपण 61 ही समसंख्या नाही आहे, विषम आहे. आपण पुढची लिहून घेऊ 62, त्याच्यानंतर येणार 64, त्याच्यानंतर 66, त्याच्यानंतर 68 आणि 70. 71पर्यंत म्हटले 71 ही समसंख्या येतच नाही आहे, म्हणजे 1 2 3 4 5, आपल्या एकूण संख्या 5, ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. 38वा प्रश्न, तुम्ही 7 रुपये आणि 75 पैसे कोणत्या पद्धतीने लिहाल? याचं काय करायचं आपण किमती काढायच्या त्याच्या. 7 रुपये आणि काय म्हटले 75 पैसे. 7 रुपये म्हणजे किती म्हणतो आपण, 1 रुपये बरोबर 100 पैसे, म्हणून 7 रुपये बरोबर 700 पैसे. प्लस काय करणार आहे आपण, 75 पैसे दिलेत फक्त, यांची बेरीज करायची, पैशाच्या पुढं पैसे लिहायचेत. 5 7 775 पैसे आले, म्हणजे आपलं उत्तर कोणतं येणार 775, ऑप्शन क्रमांक 4. 39वा प्रश्न, खालीलपैकी कोणती संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांक नाही? खालचे अपूर्णांक आपण बघायचे आहेत. अपूर्णांक, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, जी संख्या आपण 3.2/5 म्हणजे हा आपला पूर्णांक असणार आहे, अशी जी संख्या असते अशा संख्येचं जे रूपांतर असतं ती असते आपली पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर नाही कोणतं म्हटले तर ह्या चारही ऑप्शनमध्ये तुम्हाला लक्षातच येते की हा एकच अपूर्णांक असा आहे ज्याला पूर्णांक नाही आहे. ह्याची जर फोड केली तर आपल्याला पूर्णांक येतं, म्हणजे 7ने जर 16ला भागलं, 7 दुनी 14, म्हणजे 7 दुनी 2.2/7 हा आपला अपूर्णांक ह्याचा तयार होणार, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. मग ह्या ऑप्शनमध्ये फक्त हा एकच अपूर्णांक असा आहे जो पूर्णांकयुक्त नाही आहे. 40वा बघा, खालीलपैकी कोणते वर्ष हे लीप वर्ष आहे म्हटले, 2008, 2007, 2006 आणि 2010. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, याचं स्पष्टीकरण दिलेलं होतं. तरी तेव्हा काय सांगितलं होतं की 2000 पाठीमागच्या चार वजा करायच्या संख्या 1996, त्याच्यानंतर पुढच्या 4 प्लस करायच्या, 2000 नंतर 2004, असं जे येतं ते 4 वर्षांनी जे बदलतं ते आपलं लीप वर्ष असतं. तरी आपण जर सोपी पद्धत जर म्हटली तर आपण 2008ला 4नं भाग घालून बघायचा.
4 पंचे 20, 0, 4 2 8, म्हणजे काय 2008 हे आपलं काय असणार आहे, लीप वर्ष असणार आहे. त्याला निशेष भाग गेलेला आहे. 2007ला जाणार आहे का? नाही. 4 पंचे 20, 0 ह्याला 7ला भाग जात नाही. परत 4 पंचे 20, 0 6ला पण जात नाही. इथं बघा 4 पंचे 20, 10 आहे, 4 2 8 राहतात 2, म्हणजे ह्याला पण निशेष भाग जात नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हा आपलं उत्तर लीप वर्ष हे असणार आहे. 41वा प्रश्न, 2043 ही संख्या अक्षरात लिहा. संख्या किती अंकी आहे बरं? 4 अंकी आहे, म्हणजे ती हजारमध्ये असणार आहे. तर इथं 200 म्हटले, हा पहिला ऑप्शन आपला नसणारच आहे. 2043 बघा, हा ऑप्शन आपला बरोबर आहे. 2403, 403 नाही आहे, शेवटी 43 आहे, यापैकी नाही आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हा आपला बरोबर असणार आहे. 42वा, 2006 ही संख्या अंकात लिहा म्हटले. 2006 इथं देखील लक्षात घ्यायचं, हजार म्हटले की 4 अंकी संख्या. पहिली संख्या बघू, 2600 आहे ही. दुसरा आहे 2060, मी वाचते ते लक्ष देऊन ऐका. तिसरा आहे 2006, म्हणजे आपलं इथं ऑप्शन आहे 2006 आहे, तिसरा ऑप्शन आपला बरोबर आहे. आणि चौथा 206 आहे, 3 अंकी आहे. 43वा बघा, 800 या संख्येपूर्वी येणारी क्रमवार संख्या कोणती? आता ह्या 800 संख्येपूर्वी म्हटले म्हणजे अगोदरची जी क्रमवार येणारी असते ती संख्या. काही मुलं काय करतात, 80च्या अगोदर किंवा 800च्या अगोदर, 700च्या अगोदरची 69 का 79 ह्यामध्ये गडबड करतात. तेव्हा जर अशी गडबड होऊ नये म्हणून आपण काय करायचं, क्रमवार येणारी पूर्वीची संख्या म्हटले त्यातून फक्त एक वजा करायचं आपण. 10तून 1 गेले, 0मधून 1 जात नाही म्हणून 10तून 1 गेले आपले राहिले 9, परत हातच्या 1, 10तून 1 गेले राहिले 9, परत हातच्या, आणि 8मधून 1 गेले राहिले 799. म्हणजे आपली क्रमवार येणारी पूर्वीची जी संख्या असणार आहे ती 799 असणार आहे. पुढचा बघू 44वा, धोनीने पहिल्या एक दिवसीय सामन्यात 57 धावा काढल्या तर दुसऱ्या एक दिवसीय सामन्यात 64 धावा काढल्या, तर त्याने काढलेल्या एकूण धावांची संख्या किती म्हटले. एकूण विचारले, आपण काय करणार, बेरीज करायची. 57 अधिक 64, 7 4 11, हातच्या 1, 6 आणि 6 12, 121. ऑप्शन क्रमांक पहिलाच आहे आपला 121. 45वा प्रश्न बघू, जर स्टार बरोबर 14 असेल तर अशा प्रकारच्या 5 चांदण्या म्हणजे किती? आता 14चा टेबल पाठ पाहिजेच आपल्याला. स्टार बरोबर 14 आहे, 14 5 70, ऑप्शन क्रमांक 2. 46वा बघू, जर एका पेनचे वजन 100 ग्राम असेल तर अशा प्रकारच्या 8 पेनचे वजन किती? एकाचे देऊन जास्त जास्त वस्तूंची किंमत काढताना आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणजेच काय, 100 गुणुले 8 करायचं, 8 0 0 8 0 0 8 1 8, म्हणजे 8 पेनांची किंमत किती येणार, सॉरी वजन किती असणार आहे, 800 ग्रॅम.
आपलं इथं उत्तर आलं, इथं ग्रॅममध्ये आहे, सॉरी इथं लक्षात ठेवा, मी पण विसरले बघा. 100 ग्रॅम, ग्रॅमच्या खाली ग्रॅम लिहायचं म्हणजे आपलं उत्तर बरोबर येतं. दुसरा 80 ग्रॅम आहे ते नाही, 8 किलोग्रॅम म्हणजे 8000 ग्रॅम येणार, हे पण नाही, नुसतं 8 ग्रॅम हे येणार नाही, म्हणजे 800 ग्रॅम पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. 47वा प्रश्न बघू. 450 पैसे अधिक 350 पैसे बरोबर किती रुपये म्हटले. बेरीज करू आपण उभी मांडणी. 450 पैसे अधिक किती म्हटलं, 350 पैसे. उत्तर 0 0 5 5 10 1 4 आणि 4 800 पैसे. आपलं उत्तर काय आहे, 800 पैसे. पण विचारले काय बघा, विचारले रुपये. मग ह्या पैशाचं रूपांतर आपण रुपयात करण्यासाठी काय करतो, जसं की तुम्हाला माहीत होतं की 1 रुपये बरोबर 100 पैसे. मग 1 रुपये बरोबर 100 पैसे म्हणजे 800 पैसे म्हणजे काय, याचं उत्तर काय येणार, 8 रुपये. कुठं आहे 800 पैसे, हे पण उत्तर दिले, पण आपल्याला रुपयामध्ये उत्तर काढायचं आहे म्हणून 8 रुपये हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघू, 48वा. सोबतच्या आकृतीत छायांकित नसलेला भाग किती म्हटले. अशा आकृतीमध्ये पहिला आपण, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतंच की पहिला काय करायचं, आपण जेवढे भाग दिलेले आहेत ते भाग मोजून घ्यायचे. 1 2 3 4 5 6, वरती 6 म्हणजे 1 2 3 4 5 6, 6 आणि 6 12 भाग, म्हणजे पूर्ण 12 भागाचे खाली छेदात 12 पाहिजेत. हे दोनच ऑप्शन आहेत, ह्या दोन्हीचा विचार करायचा नाही. आता छायांकित नसलेला म्हणले, नसलेला म्हणजे काय, न रंगवलेला. आता छायांकित असलेला कोणता, 1 2 3 4 5, 12तून 5 केले तर वजा केले तर आपल्याला 7 उत्तर येतं, जसं की हे. तरी आपण नसलेला भाग मोजू, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे 7/12 हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. 39वा प्रश्न बघा, दिलेली आकृती कोणती आहे ते ओळखा. शंकू, त्रिकोण, पतंग, लंबवृत्तचिती. तुम्हाला माहीतच असेल शंकूची आकृती कशी असते बरं. शंकू, त्रिकोण, पतंग. ह्या पतंगासारखा दिसत नाही, शंकू दिसत नाही, त्रिकोणही दिसत नाही, म्हणजे 4 नंबर लंबवृत्तचित्ती, म्हणजे हा लांब असा दिसतो म्हणून लंबवृत्तचित्ती हा उत्तर आपलं बरोबर असणार आहे. 50वा प्रश्न बघा, 4.1/2 मीटर बरोबर किती सेंटीमीटर म्हणले. याची आपण फोड करू. 4 पूर्णांक मीटर आहे, 4.1/2 मीटर, सेंटीमीटर काढायचं आहे, सेमीमध्ये उत्तर काढायचं आपल्याला. आता 4 मीटर बरोबर किती पहिला काढू, 4 मीटर बरोबर 400 सेमी, म्हणजे 1 मीटर बरोबर 100 सेमी म्हणून 4 मीटर बरोबर 400 सेमी. मग 1/2 म्हणजे काय, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, माझा यूट्यूबला शॉर्टमध्ये देखील व्हिडिओ आहेत ते देखील तुम्ही बघू शकता. 1/2 मीटर म्हणजे किती, अर्धा मीटर. अर्धा मीटर म्हणजे किती, 1 मीटर बरोबर 100 आहे, तर अर्धा मीटर बरोबर किती, 100 सेमी असेल तर अर्धा मीटर म्हणजेच 50 सेमी. आपल्याला काय करायचं आहे, 400 प्लस 50 करायचं आहे सेमी.
50 सेमी कोणतं? हे अर्ध्या मीटरचं आपलं 50 सेमी केले, म्हणून याचं उत्तर 450 सेमी हे उत्तर आपलं येणार, ऑप्शन क्रमांक 3. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.